ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे पूर्णपणे साक्षीने केस पलटवलेली आहे. साक्षीने केस पलटवण्यासाठी साम दाम दंड भेद सगळं वापरत वकिलाच्या डोक्यानुसार प्रियाला या केसमध्ये अडकवत हा विषय पूर्णपणे डायव्हर्ट करत तिची जी जन्मठेपेची किंवा फाशीची शिक्षा आहे ती होल्डवरती टाकले आणि त्यामुळे प्रिया तन्वी नसल्याचं सत्य आता मधुभाऊंच्या तोंडून स्वतः साक्षी वदवून घेणार आहे कोर्टासमोर. साक्षीने असा पुरावा मधुभाऊंच्या समोर आणलाय की कोर्टामध्ये आता मधुभाऊ स्वतःहून प्रिया तन्वी नसल्याचा पुरावा देत जबरदस्त धमाका होणार. साक्षीने हे डोकं का लावलं, साक्षीला हे करण्यासाठी कोणी सांगितलं आणि नक्की साक्षीने काय केलंय, सगळं सगळं पाहू. आता इकडे साक्षीची केस घेण्यासाठी कोणताच वकील तयार होत नसतो. त्यावेळेला महिपत म्हणतो, माझ्याकडे एक वकील आहे, पैशाचा इतका लालची आहे ना, काहीही झालं तरीही तो माझी ही केस घेईल. आणि ताबडतोब तो आता या सगळ्यामध्ये त्या वकिलाला बोलवतो. तो वकील ही केस स्टडी करतो. केस स्टडी करून झाल्यावरती तो वकील सांगायला लागतो, हे बघा मी तुमची ही केस घेईन पण माझी फी. यावरती तो सांगायला लागतो, तुझी फी ना मला सगळी माहिती आहे, ही तुझी फी मला जमणार आहे भरायला, म्हणूनच या सगळ्यामध्ये मी तुला तयार झालोय ही केस देण्यासाठी. लवकरात लवकर ही केस आता तू हातात घे. ही केस हातात घेतल्यावरती मग आता तुला पैशाचं काय ते बोलू. असं म्हटल्यावरती तो वकील सांगतो, ठीक आहे, पण मी तुम्हाला जे काय सांगतो ते ऐका. तुम्हाला काय पुरावे सापडलेत त्यांच्याकडे हे माहिती आहे का? यावरती आता इकडे महिपत त्याला सांगतो, म्हणजे आमचा एक खबरी आहे, पण आमचा खबरी या सगळ्यामध्ये आता आम्हाला खबरबात देत आहे की माझ्या मुलीचं एक कार्ड होतं त्या बुटीकमध्ये जायची, खुनाच्या दिवशी ते कार्ड तिथे पडल्याची ही घटना तिला समजलेली आहे आणि त्यामुळे आम्हाला टेन्शन आहे की त्या बुटीकमधून काही सापडलं तर. यावरती तो वकील सांगायला लागतो, मग ते बुटीकमधले रेकॉर्ड्स त्यांच्या हाती सापडले तर काही खरं नाही आहे. नाही नाही, मी तुमची केस नाही घेऊ शकत. महिपत म्हणतो, हे बघा तुम्ही काहीही साम दाम दंड भेद सगळं वापरा आणि सगळं वापरून या सगळ्यामध्ये आता आम्हाला तुम्ही ही केस जिंकून द्या. असं म्हटल्यावरती मग आता वकील सांगायला लागतात, ठीक आहे, तुम्हाला जर का या सगळ्यामध्ये ही गोष्ट करायची आहे तर तुम्हाला केस फिरवावी लागेल. या केस संदर्भातली सगळी माहिती मला सांगा. मग आता नागराज सांगायला लागतो की आमचा एक खबरी तिकडे आहे, पण आमचा खबरी हा मुळातच ओरिजिनल नाही आहे, आम्ही त्याला आमच्या गोटातला माणूस म्हणून तिकडे पाठवलाय, असं प्रियाबद्दलचं सगळं सत्य सांगितलं जातं. यावर तो तो म्हणतो की तुम्हाला या बाईचा किंवा या प्रियाचा किती फायदा आहे? महिपत म्हणतो, फायदा अजूनपर्यंत काही झालेला नाही आहे, तोटाच तोटा आणि तोटाच तोटा होतोय, तर तुम्ही बघा काय करता येत असेल तर. यावरती तो माणूस म्हणतो, ठीक आहे, मी या सगळ्यामध्ये आता त्या मुलीला अडकवलं तर चालेल, मला साक्षीची भेट घेतली पाहिजे. महिपत म्हणतो, ठीक आहे, तुम्ही साक्षीला भेट. आता जेलमध्ये वकील तो साक्षीला भेटायला येतो. साक्षीला भेटायला आल्यावरती तो वकील सांगायला लागतो, मॅडम मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती साक्षी म्हणते, मला सोडवण्यासाठी तुम्ही काय करणार?
यावरती तो म्हणतो, मला काही करायचं नाही आहे, तुम्हालाच करायचं आहे. तुम्हाला ही केस पूर्णपणे डायव्हर्ट करायची आहे आणि ही केस डायव्हर्ट करत असताना तुम्ही या सगळ्यामध्ये काय काय करू शकाल, किती खालच्या थराला जाऊ शकाल हे तुम्ही मला सांगा. यावरती ती सांगते, तुम्ही मला सांगा, मला वाचवण्यासाठी दुसऱ्या कुणाच्याही मी मड्यावरती पाय देऊन पण उभी राहू शकते. वकील म्हणतात, हेच मला हवे. तुम्ही काय करायचं माहिती आहे का, तुमची जी मैत्रीण आहे त्या मैत्रिणीचं पितळ उघडं पाडायचं. सध्या तरी तुम्ही आत्ता कोर्टामध्ये गेलात तर या सगळ्यामध्ये तुम्हाला फाशी किंवा जन्मठेप 100% आहे आणि मग एकदा या कोर्टाकडून, लोअर कोर्टाकडून फाशी किंवा जन्मठेप भेटली तर तुम्ही पुढच्या कोर्टामध्ये काही अपील करू शकलात तरीसुद्धा एक ठप्पा लागणारच तुमच्यावरती. म्हणून याच कोर्टात सोक्षमोक्ष लावायचा असेल तर सध्या सध्या तरी आपल्याला वेळ मिळाला पाहिजे असं म्हटलं. साक्षी सांगते, ठीक आहे, तुम्ही जे काही बोलाल ते ऐकायला मी तयार आहे. यावर तो म्हणतो, ठीक आहे, मग मी तुम्हाला डिटेलमध्ये सगळ्या माहिती सांगतोय, त्याप्रमाणे तुम्ही वागायचं आहे. त्याप्रमाणे तुम्ही या सगळ्यामध्ये आता कोर्टामध्ये सांगायचं आहे की हे सगळं ज्या वेळेला घडलं त्यावेळेला ती तुमची मैत्रीण आहे, तिने स्वतःला बचाव करण्यासाठी हे सगळं केलेलं आहे आणि तिचं एक खोटं उघडं पडायचं ते म्हणजे ती मुळातच तन्वी किल्लेदार नव्हती आणि हे सत्य लपवण्यासाठी तिने विलासला मारलं. विलास या सगळ्यामध्ये हे जाणत होता असं म्हणत आता इकडे साक्षी सांगायला लागते, हो पण माझ्यावरती कोण विश्वास ठेवेल? वकील म्हणतात, तुमच्या विश्वास ठेवण्यासाठी मी सगळी केस जाणून घेतली. तुम्ही ज्या वेळेला आता त्या मुलीचं सगळं सत्य आणाल ना तेव्हा मधुकर पाटील ओळखायला बसलाय ना, तुमच्यावरती विश्वास ठेवणारं जरी कुणी नसेल तरी मधुकर पाटील या सगळ्यामध्ये तुमची बाजू उचलून धरेल, बाजू उचलून तुम्हाला या सगळ्यामध्ये न्याय मिळवून देईल असं म्हटल्यावरती मग साक्षी सांगते, ठीक आहे. आता फायनली साक्षीला कोर्टामध्ये येण्यासाठी बोलवलं जातं आणि आता इकडे प्रियाला पूर्णपणे नेस्तनाबूत करण्यासाठी प्लॅन केला जातो. आता कोर्टात जायच्या आधी अर्जुनला एक निनावी पत्र येतं. त्या निनावी पत्रामध्ये प्रियाचा फोटो पाठवला जातो आणि प्रियाचा फोटो पाठवून सांगितलं जातं की ही आहे प्रिया मधुकर आणि मुळातच ही खोटं बनून तिकडे राहते. या संदर्भात अधिक पुरावे हवे असतील तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. मग अर्जुन आता सायलीला तो फोटो दाखव. सायली तो फोटो पाहते. तो फोटो पाहिल्यावर ती सायली सांगते, अर्जुन सर हा फोटो हिचा कसा असू शकेल, म्हणजे तुम्हाला कळतंय का ही तन्वी कशी असू शकेल? हा बघा ना, आपल्या घरामध्ये तन्वीचा हा फोटो आहे असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, तेच तर आपल्याला हेच तर सगळं प्रूव्ह करायचं आहे, तुम्हाला कळतंय का या सगळ्यामध्ये आपल्याला हेच सांगण्यात आलंय. मग आता आपण ताबडतोब या सगळ्याचा सोक्षमोक्ष कोर्टात लावायचा असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन आणि सायली तो फोटो घेऊन मधुभाऊंकडे.
मधुभाऊंना फोटो दाखवल्यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, ही तर प्रियाच आहे, मला माहिती आहे ना. यावरती अर्जुन म्हणतो, मधुभाऊ आपल्या हातात एक वेगळाच पुरावा लागलाय. हा पुरावा आपल्याला कुणी दिलाय, काय दिलाय हे मला माहीत नाहीये, पण या सगळ्यामध्ये हा पुरावा आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. मी तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. हा पुरावा जर आपल्यापर्यंत पोहोचलाय तर कोर्टामध्ये या पुराव्याचा आपण वापर करू शकतो आणि आपण वापर करून या पुराव्याचा आता या कोर्टासमोर सगळ्यांना हे सिद्ध करायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे, तुम्ही जे म्हणताय ते ठीक आहे, पण मी कोर्टात काय सांगायचं? अर्जुन सांगतो, तुम्ही काका काकूंना सांगून जे काही कोर्टाचे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स आता इकडे मागवून घ्या. कोर्टाचे डॉक्युमेंट्स मागवलेत की या सगळ्यामध्ये तुम्हाला ताबडतोब हे कळेल की ते खरं आहे आणि खोटं आहे. आश्रमाचे डॉक्युमेंट्स मागवून घ्या. मधुभाऊ आश्रमाचे डॉक्युमेंट्स मागतात. कोर्टात केस सुरू. कोर्टात केस सुरू झाल्यावरती अर्जुन सांगायला लागतो की मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला ही सांगायची आहे की ज्या माणसाची आपण साक्ष घेतो तोच जर माणूस खोटारडा असेल तर या सगळ्यामध्ये खोटारड्या माणसाची साक्ष किती ग्राह्य धरली जाईल हे मला तुम्ही सांगायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे न्यायाधीश सांगतात, नाही नाही, जर तो माणूस खोटारडा असेल तर त्या खोटारड्या माणसाची साक्ष का ग्राह्य धरली जाईल? तुम्ही कुणाबद्दल बोलताय? यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, मधुकर पाटील तुम्ही सांगा. मधुभाऊ सांगतात, हा फोटो आता प्रिया मधुकर हिचा आहे, पण ज्या वेळेला हा फोटो माझ्याकडे आहे पण तिने या सगळ्यामध्ये खूप मोठा घोळ घातलाय. तिने आता तन्वी किल्लेदार म्हणून त्या घरात प्रवेश केलाय. मला आता रविराज इकडे आहेत, त्यांना दाखवायचं आहे की हाच तुमच्या मुलीचा लहानपणीचा फोटो आहे. रविराज हादरतात, ऑब्जेक्शन मिलॉर्ड, हे काय आहे? माझ्या मुलीचं माझी मुलगी असण्यावरती इथे काय संबंध आला? यावरती अर्जुन म्हणतो, संबंध आहे, खूप मोठा संबंध आहे. म्हणजे रविराज किल्लेदार, तुम्ही फक्त इतकंच सांगा की हा तुमच्या मुलीचा तन्वी किल्लेदारचा फोटो आहे का? रविराज तो फोटो पहा आणि रविराज उभं राहून सांगतात, मिलॉर्ड, हा माझ्या मुलीचा फोटो नाही आहे. माझ्या मुलीचा तन्वी किल्लेदारचा लहानपणीचा फोटो माझ्या मोबाईलमध्ये आहे, तो मी तुम्हाला सगळ्यांना दाखवू इच्छितो. असं म्हणत रविराज या सगळ्यामध्ये उभं राहून जो काही फोटो आहे तो दाखवतात आणि ते सांगतात, हा माझ्या मुलीचा लहानपणीचा फोटो. असं म्हणत रविराज तो फोटो दाखवतो. त्यावरती अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली. मग मधुभाऊ तुम्ही पुढचं सगळं सांगा. आता अर्जुनला सिद्ध करायचं असतं की या सगळ्यामध्ये ही खोटं बोलती आहे आणि खोटा साक्षीदार आपल्याला कसा काय घेता येईल हे अर्जुनला सांगायचं असलं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये केस भरकटत चाललेली असते, जी केस भरकटवण्याचं काम साक्षीने केलेलं असतं. मग मधुभाऊ सगळे डॉक्युमेंट्स कोर्टाच्या समोर सादर करतात आणि ते सांगतात, आश्रमात ज्या वेळेला ही आमच्याकडे आली होती ना तेव्हाचे हे डॉक्युमेंट्स. ही आली आणि आता प्रिया मधुकर या नावाने 2 वर्षाची असताना ती आली, पण तन्वी किल्लेदार म्हणजेच रविराज किल्लेदार यांची मुलगी ही हरवली होती, ती म्हणजे खूप आधी, म्हणजे ती 5 वर्षाची असताना आधी हरवली होती आणि ही आमच्याकडे नंतर आली, असं म्हणत मधुभाऊंनी खुलासा केल्यावर प्रिया सांगायला लागते, ही माझ्या विरुद्धची साजिश आहे, ही माझ्या विरुद्धची साजिश आहे. आणि ती आता साक्षीकडे पाहते. साक्षीला सुद्धा आता या सगळ्यामध्ये खूप मोठी भूमिका बजावायला तिच्या वकिलांनी सांगितलेलं असतं आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये ती सुद्धा आता खूप महत्त्वाची भूमिका बजावणार असते. साक्षी या सगळ्यामध्ये आता मात्र प्रियाकडे पाहते, प्रिया साक्षीकडे पाहते आणि साक्षीकडे पाहिल्यावरती प्रिया सांगायला लागते, बोल ना तू, बोल ना. यावरती अर्जुन म्हणतो, कोणी काही बोलणार नाहीये, कारण या सगळ्यामध्ये जे काही घडलंय ना त्यामध्ये तुम्ही आता पूर्णपणे अडकला. रविराज म्हणतात, मिलॉर्ड ही केस का अशी होत आहे, माझ्या मुलीला या सगळ्यामध्ये का अडकवलं जाते? यावरती आता इकडे कोर्टात सांगितलं तर तुमच्या मुलीला अडकवण्याचा प्रश्न येत नाहीये. म्हणजे खरं सांगायचं तर तुमची मुलगी जर का खोटारडी असेल तर तिला या सगळ्यामध्ये ही साक्ष देण्याची बिलकुल तिला मान्यता नाहीये किंवा तिला या सगळ्यामध्ये ही साक्ष आम्ही द्यायला देऊच शकत नाही, असं म्हटल्यावरती मग आता रविराज म्हणतात, हे बघा, आम्हाला इकडे साक्षी पुरावे द्यायची काही गरज नाहीये, कोर्टामध्ये या सगळ्यामध्ये आम्हाला ही गरज नाही. यावरती मग आता कोर्टामध्ये जज साहेब म्हणतात, तरीसुद्धा जे काही चाललंय ते निमूटपणे तुम्हाला ऐकून घ्यावंच लागेल, कारण किती काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुमच्या मुलीने खोटी साक्ष दिले म्हणून हे सगळं घडलंय, असं म्हटल्यावरती आता रविराजांना काहीच बोलता येत नसतं. मग साक्षी कोर्टात आल्यावरती साक्षी तिचं ताड ताड बोलणं सुरू करते. साक्षी सांगायला लागते, हो मला या सगळ्यामध्ये हिनेच अडकवलंय, ही रविराज किल्लेदार यांची मुळातच मुलगी नाहीये. रविराज किल्लेदार यांची मुलगी जर काही असती ना तर हिने या सगळ्यामध्ये आता खोटारडेपणा केला नसता. हिने या सगळ्यामध्ये मला आता पूर्णपणे फसवलेलं आहे आणि हा हिचा खोटारडेपणा आहे. मुळातच या सगळ्यामध्ये हिला माहिती होतं की ही नाहीये म्हणून हिला विलासला हे सगळं सत्य समजलं. ज्या वेळेला विलासला हे सत्य समजलं की ही तन्वी किल्लेदार नाहीये, त्यामुळे हिने विलासला मारलं आणि सगळा खुनाचा आरोप माझ्यावरती आला. साक्षीने आपली पोळी भाजून घेतलेली असते. साक्षीने पोळी भाजून या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता गेमच पलटलेला असतो. साक्षीने गेम पलटल्यावरती मग मात्र आता चिडलेली प्रिया सांगायला लागते, काय बोलतेस तू, खून तू केलेला आहेस ना. यावरती अर्जुन म्हणतो, काय बोलताय तुम्ही दोघी जणी, कुत्र्याला मांजर साक्ष असं का करत बसलाय? यावरती मग आता ती सांगायला लागते, नाही नाही, त्या दिवशी रात्री हिनेच खून केला होता, हिनेच या सगळ्यामध्ये खून करून मला अडकवण्याचा प्रयत्न केला, असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, डिटेलमध्ये सांगा. आता एकीला दुसरी, दुसरीला तिसरी, एकमेकींना अडकवण्याची जी काही नाटकं ह्या दोघींची चालू होतात ती नाटकं पूर्णपणे संपतात आणि ती नाटकं संपल्यावरती मग आता सगळं सत्य समोर येतं. प्रिया सांगायला लागते, त्या दिवशी विलासला केस संदर्भातले म्हणजे आश्रमाच्या पेपर हवे होते, म्हणून ते ऑलरेडी दोघंजणं आम्ही तिकडे आलो. त्यानंतर साक्षी आली, पेपर शोधताना मधुभाऊ आले. मधुभाऊ आल्यावरती मग आता विलासला पाहिल्यावरती ते चिडले. चिडल्यावरती त्यांनी आता या दोघांवरती आरोप केला आणि त्या दोघांना हे करण्याचा प्रयत्न केला. पण त्याच वेळेला साक्षीने मधुभाऊंच्यावरती पिस्तूल उगारली. मधुभाऊंच्यावरती पिस्तूल उगारत ती आता मधुभाऊंना धमकवत होती. पण इकडे प्रकार वेगळाच घडला आणि साक्षी या सगळ्यामध्ये अडकली. साक्षीने अडकल्यामुळे मग आता तिने मला खोटं बोलायला सांगितलं आणि म्हणून मी खोटं बोलले असं म्हणत एक एक करत सगळ्या गोष्टी आता इकडे पूर्णपणे आलेल्या असतात समोर. एकाला दुसरं, दुसऱ्याला तिसरं अडकवण्याच्या नादामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या असतात. आणि या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्यावरती आरशासारखी नितळ झालेली असते ती म्हणजे आता ही केस. ही केस एकदम क्लिअर झाल्यावरती अर्जुन सांगतो, मिलॉर्ड, आता ह्या दोघींच्यामध्येच नाही निवाडा करा असं म्हणत आता एका मूर्ख वकिलाच्या ह्याच्यामुळे पूर्णपणे अडकलेली असते प्रिया आणि साक्षी. आता नक्की जज साहेब काय निर्णय देणार पाहणं फारच रंजक ठरणार.